प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे कासारवडवली उद्यानाची दुरावस्था झाली असून येथे येणाऱ्या आजूबाजूच्या गृहसंकुलातील रहिवाशांना अनेक समस्या भेडसावत आहेत. याबाबत आमदार संजय केळकर यांची जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमामध्ये भेट घेतली. शुक्रवारी संबंधित विभागाची बैठक बोलावून हा विषय मार्गी लावणार असल्याचं केळकर यांनी म्हटलं आहे. कासारवडवली येथील Parijat gardens, Rosa Gardenia, Haware city platinum, Bhakti park, Vihang garden, pride, Sainath Nagar, Pushpanjali society इत्यादी गृहसंकुलातील रहिवासी दररोज सकाळी उद्यानामध्ये शारीरिक व्यायाम, प्राणायाम करण्यासाठी येत असतात. यामध्ये ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांचा समावेश अधिक असतो. परंतु दिवसेंदिवस या उद्यानामध्ये अस्वच्छता वाढत असून पालापाचोळाही तसाच पडलेला असतो. स्वच्छता कामगार येथे नसून उद्यानातील स्वच्छतागृहाची देखील दुरावस्था झालेली आहे. वीज आणि पाण्याची व्यवस्था नसल्याने नागरिकांची गैरसोय होते. व्यायामाचे साहित्यही खराब झालेलं आहे. माळी, सफाई कामगार नसल्याने या उद्यानाची रया गेली असून आरोग्य जपण्यासाठी उद्यानामध्ये येणाऱ्या नागरिकांच्या आरोग्यालाच धोका निर्माण झाला आहे. येथील नागरिकांनी भाजपाच्या खोपट येथील कार्यालयात आयोजित जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन तक्रारींचं निवेदन दिलं आहे. याबाबत उद्यान विभाग, स्वच्छता विभाग, प्रभाग समितीमधील अधिकाऱ्यांची येत्या शुक्रवारी बैठक बोलावून ही समस्या दूर करणार असल्याचं आमदार केळकर यांनी सांगितलेलं आहे.